माझे नाव नीलम झुगरे. गारगाव ग्रामपंचायतमधील झुगरेपाडा इथे पाण्याची खूप टंचाई आहे.
झुगरेपाडा.
गेले 3 महिने झाले पाण्याची खूप टंचाई असल्यामुळे पाण्याला नदीवर जायला लागतं.
3 महिने जवळजवळ
नदीवर जाण्यासाठी म्हणजे खूप लांब असल्यामुळे 3 ते 3 तास जाऊन येण्यासाठी लागतात. पूर्ण दिवस पाणीच भरण्यासाठी जातो, काही दुसरं काम करता येत नाही.
कुठली गारगाई नदी का? कुठे आहे ती?
हा, गारगाई नदी हा
कुठल्या साईडला? किती 1-2 किलोमीटर होईल का?
हा 2.5-3 किलोमीटर असेल इथून.
2.5-3 किलोमीटर. आणि जुनी वॉटर सप्लाय.
मग पाणी मिळतं आहे का तुम्हाला? या विहिरीतलं पाणी मिळतं आहे?
नाही, विहिरीतलं पाणी नाही मिळत आहे.
विहिरीतला पाणीच नाही मिळत आम्हाला. पाणी नदीवर जायला लागत होतं का?
त्याला जिरापाच नाही तर ते पाणी कुठून भेटेल?
हा, जुनी वॉटर सप्लाय आहे, त्यातला पाणी आम्हाला पियाला पण नाही, त्यातला पाणी खराब येतं.
म्हणजे ते खूप त्या विहिरीत गाळ साचल्यामुळे ते पाणी पिण्यायोग्य नाही आणि ती विहीर साफ करण्यासारखी पण नाही, पूर्ण खचत आलेली आहे, त्याच्यामुळे ती साफ करण्यासारखी नाही.
ना टाकी तर या चिखलसारखा झाला आहे, ती टाकी पण साफ करायला पाहिजे.
पाण्याच्या तक्रारीबाबत तुम्ही ग्रामपंचायतला काय तक्रार केली का?
हां, गेल्या वर्षी केलेली, पण त्याचा काही पाठपुरावा झाला नाही.
गेले वर्षी केले.
यावर्षी काय दिली होती?
यावर्षी नाही केले.
नाही.
यावर्षी नाही, मागच्या वर्षी केलेली, पण त्याचा काही पाठपुरावा झाला नाही.
आणि जलजीवन मिशनचे जे काम आहे.